तुम्ही महसूल सेवक अर्थात शासकीय चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यात यावा त्यासाठी सप्टेंबर रोजी जळगाव जामोद तहसील कार्यालयासमोर विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले महाराष्ट्र राज्यातील महसूल सेवक कोतवाल हे प्रशासनाचा कणा आहे विभागातील अत्यंत महत्वाचा समजला जाणारा महाराष्ट्र राज्याची विविध शासकीय धोरणे उपाययोजना शासन स्तरापासून ते गाव पातळीवरील महत्वाच्या योजना तसंच केंद्र शासनाच्या राज्यात सुरू असणाऱ्या महत्वाच्या योजना इत्यादींची अंमलबजावणी राज्यातील अंतिम घटकपर्यंत व्यवस्थित रित्या पोहोचवण्यासाठी राज्यातील महसूल यंत्रणा जिल्हाधिकारी ते महसूल सेवक कोतवाल स्तरापर्यंत कार्यरत असते महसूल विभाग हा राज्य शासनाचा क्षेत्रीय योजना राबवणारा सर्वात प्रमुख विभाग आहे कामा पत्र देने, शासना चा पत्र देने, महसुली विविध प्रमाणपत्र देणे कृषी गटांना शासनाच्या विविध योजना अभियान मोहिमांची समन्वय आपत्ती टंचाई जनगणना निवडणूक राज्य शिष्टाचार विविध जात प्रमाणपत्र देणे अशा अनेक बिगर महसुली कामाची जबाबदारी महसूल विभागावर असते त्या अर्थी सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन गरजेशी निगडित असलेला आणि त्यामुळे शासनाची प्रतिमा प्रतिबिंबित करणारा हा विभाग आहे त्यामुळे कोतवाल पदाची महसूल यंत्रणेतील स्थान आणि कार्य लक्षात घेऊन महसूल महसूल सेवक कोतवाल यांना इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे शासकीय सेवा सुविधा देण्यासाठी चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यात यावा यासाठी स्थानिक तहसील कार्यालयासमोर विदर्भ महसूल सेवक संघटना शाखा जळगाव जामोदच्या वतीनं एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष मुक्तार शहा उपाध्यक्ष एस जी डावर सचिव ए आर वाघमारे कोतवाल वाय ए गिरी आर्यन अडकणे पी एन आगरकर यू बी पी से यांच्यासह अनेक कोतवाल बांधव प्रामुख्याने उपस्थित होते एम सी एन न्यूज मराठीकरिता अर्षद इकबाल जळगाव विदर्भ महसूल सेवक संघटने विदर्भ महसूल सेवक संघटनेतर्फे दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीसपासून नागपूर येथे माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या मतदारसंघामध्ये महसूल सेवक कर्मचारी यांना चतुर्थ श्रेणी पदाचा दर्जा देण्यात यावा या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून महसूलसेवक इथं हे मुदत कांबन आंदोलन व उपोषण करणार आहेत त्याच आंदोलनाच्या पूर्वसंध्येला आज दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी लक्षवेधी आंदोलन म्हणून एक दिवसाचे तालुका महसूल सेवक संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयासमोर आज आंदोलन करण्यात येत आहे उद्यापासून तालुक्यातील सर्व महसूल सेवक हे नागपूर येथे बेमुदत कामबंद आंदोलन इथे सहभागी होणार असून आमची मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालणार असून बेमुदत व पूर्णपणे शंभर टक्के कामबंद राहणार आहे आमची प्रमुख मागणी आहे की महाराष्ट्रातील तमाम महसूल सेवक बांधवांना चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदाचा दर्जा देऊन वर्ग चारमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे ही आमची प्रमुख आणि मूळ मागणी आहे